आयुष हळू. थांब थांब. पाणी कसं रे? अरे नको तिकडं घेऊ, सोड ना, इकडं घे, सोड. तू कशाला त्यात घालतोय? हा बॉल नाही त्यात. हा काय काय बाळ आहे? बर, बॉल नाही आणला पण का बाळ म्हणतोय का बॉल म्हणतोय, काय म्हणतोय? बाळ. बाळ गेलं घरी, त्याची आजी घेऊन गेली. आजी घेऊन गेली. त्या बाळाला भूक लागलेली, छोट आहे ना ते बाळ, त्यामुळं. हो ना? बाबा आपले घरी आहेत, आपली आजी घरी आहे, बाबा पण घरी आहेत. घरी घरी. ए बघ मणिमा कशाला पळा, गेली ती तोपर्यंत गेली ती, गेली हो.